Tiranga न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. श्रीरामपूरमध्ये अतिक्रमण विरोधी कारवाईवरून खदखद. पालिका कार्यालयासमोर शेकडो अतिक्रमणधारकांचा पुनर्वसनाशिवाय उठणार नाही ठिय्या. आम्ही अनधिकृत नाही, आधी आमचं पुनर्वसन करा मगच अतिक्रमण काढा, या मागणीसाठी आज श्रीरामपूर नगरपालिकेबाहेर गोधवणी रस्त्यावरील शेकडो अतिक्रमणधारक महिला आणि पुरुषांनी जोरदार ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. गेल्या 2 तासांपासून सुरू असलेल्या या आंदोलनामुळे पालिका परिसरातील वातावरण चांगलेच तापले आहे. प्रशासनाकडून अतिक्रमण हटाव मोहिमेच्या नावाखाली त्रास दिला जात असल्याचा आरोप करत आंदोलकांनी शासनाच्या दुटप्पी धोरणावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
या ठिकाणी आम्ही नगरपालिकेच्या जागेमध्ये, प्रशासनाच्या जागेमध्ये गेल्या 10, 15, 20 वर्षापासून इथं राहत आहे. तर नगरपालिकेचं असं म्हणणं, तिथं काही खाजगी लोक पण राहत आहेत, काही प्रशासनाच्या जागेत पण राहत आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे का आम्हाला पुनर्वसनाची जागा पाहिजे, आम्हाला पुनर्वसनाची सोय करा. आज ह्या अशा पावसाळ्याच्या ऋतूमध्ये घराचं बेघर करू नका, आमची हीच मागणी आहे. आणि त्या व्यतिरिक्त पण सगळ्यांची प्रॉब्लेम असा येतो आहे का अधिकाऱ्यांच्या नावाखाली इतर लोक येतात, अन्य लोक येत आहेत आणि ते डायरेक्ट सकाळच्या स्वयंपाकाच्या टायमाला, पाण्याच्या टायमाला महिलांना डायरेक्ट घरात घुसून धमकी देत आहे, तुम्ही आत्ताच्या आत्ता जागा मोकळी करा नाही तर बुलडोजर येईन. कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडं नोटीस नसती, कुठल्याही प्रकारचं त्यांच्या साहेबांचं लेटर नसतं, एखादा वरिष्ठ अधिकारीसुद्धा त्यांच्या संग नसतो. ते डायरेक्ट माणसं पाठवतात आणि अशा अशा प्रकारच्या धमक्या देतात आणि 5 मिनिटात घरदार सोडून नगरपालिकेत या, 5 मिनिटात तुम्ही जसे आहे तसे उठून या. नगरपालिकेत आल्यानंतर कुठल्याही अधिकारी आमची दखल घ्यायला इथं उपस्थित नाही आहे. आम्ही गेल्या 1 ते 2 तासापासून इथे बसलेलो आहे. आम्हाला कुणीही विचारायला आलं नाही आणि कुणी तुम्हाला या TV कुणी आम्हाला विचारायला आलं नाही.
मागणी काय आपली?
मागणी अशी का आम्हाला पुनर्वसनाची सोय करा. इथं काही प्रशासनाच्या जागेतले पण आहेत, काही खाजगी जागेतले पण आहेत, काही स्वतःचे उतारावाले पण आहे. यांची सगळ्यांची मागणी अशी, आम्ही प्रशासनाला सगळी कॉम्प्रोमाइज करा तर आम्हाला पुनर्वसनाची जागा द्या.
गेल्या 10 ते 12 वर्षांपासून पोस्ट ऑफिसजवळच्या शासकीय जागेवर अनेक कुटुंबे वास्तव्यास आहेत. या नागरिकांकडे नियमितपणे नळ आणि वीज जोडणे आहेत. याच मुद्द्यावर भिया करत आंदोलकांनी विचारले, जर आम्ही बेकायदेशीर आहोत तर आम्हाला पाणी आणि वीज कशी मिळाली? शासनाच्याच यंत्रणांनी आम्हाला या सुविधा पुरवल्या, मग आता आम्ही अचानक अतिक्रमणधारक कसे झालो? हा सवाल विचारत आंदोलकांनी प्रशासनाला धारेवर धरले आहे.
आम्ही नगरपालिकेमध्ये यासाठी आलो. माझं नाव सविता श्रावण वैरागर. आम्ही गोंधवणी जुनी पोस्ट कॉलनीच्या शेजारी राहतो, बाजूला. ते पहिलं पडीत होतं.
घरकुलमध्ये घर लोकांचे उठले, त्यात काहींना भेटले, काहींना नाही भेटले. त्यामधून आता ज्यांना नाही भेटले त्यांनी कुठंतरी पुनर्वसनाची सोय त्यांना झाली नसल्यामुळं त्यांनी तिथं बसून घेतलं. तिथं बसून घेतलं तर आता त्यावेळेस तिथं खूप मोठे मोठे नाले होते, सगळ्या गावचं पाणी तिथं साठत होतं. आम्ही तिथं स्वच्छता केली, तिथं लाईट घेतली, नळ घेतले, घरं बांधले. ज्यावेळेस घरं बांधले त्यावेळेस आम्ही नगरपालिकेतच विचारलं ना कोणाला तरी, त्याशिवाय आम्हाला नळ लाईट कनेक्शन दिले का त्यांनी? मग आता आज 2003 2004 पासून आम्ही तिथं बसलेलो आहोत. आता आज त्यांचं असं म्हणणं आहे का आम्हाला रस्ता काढायचा. याच्या अगोदर त्यांना रस्ता काढायचा होता. ज्या वेळेस तिथं मोठे मोठे नाले होते, जनावरं होते, त्यावेळेस त्यांना रस्ता काढता आला नाही. आज पब्लिक बसली, स्वच्छता झाली, आज त्यांना रस्ता सुचत राहिला. बरं, तुम्हाला रस्ता काढायचा काढा, पण आमच्या घरकुलची पुनर्वसनाची तर सोय तुम्ही काहीतरी करा ना. 8 दिवसाला येतात, JCB आणू, तुम्ही लवकर घडमोडा नाहीतर तुमच्यावर कारवाई होईल, असे काही काही प्रश्न असतात. 8 दिवसाला, प्रत्येकी 8 दिवसाला सकाळी 7 वाजता आलेले अधिकारी कोणीतरी, एवढे जेवढे लोक आहेत ते फक्त पळधाव करतायत, कोणाच्या पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा नाहीये. मग आता आम्हाला नगरपालिकेत त्यांनी अर्जंट बोलवलं, आम्हाला नगरपालिकेत येऊन बसवलं आणि त्या अधिकारी कुठे गेले मग? ते कुठेही जाओ, काही करो, पण आम्हाला पुनर्वसनाची सोय झाल्याशिवाय आम्ही तिथून हलणार नाही आणि नगरपालिकेतून उठणार नाही.
आंदोलकांची मुख्य मागणी ही त्यांच्या पुनर्वसनाची आहे. जोपर्यंत आम्हाला पर्यायी जागा किंवा निवारा मिळत नाही तोपर्यंत आम्ही येथून हटणार नाही, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी घेतली आहे. प्रशासनाने अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू करण्यापूर्वी त्यांच्या पुनर्वसनाची योग्य व्यवस्था करावी, अशी त्यांची आग्रही मागणी आहे. या अचानक सुरू झालेल्या आंदोलनामुळे केवळ शासकीयच नव्हे तर खाजगी जागा मालकांनाही मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पालिका प्रशासनाची यामुळे कोंडी झाली असून आंदोलकांशी चर्चा करून हा तिढा सोडवण्यासाठी त्यांना तातडीने पावले उचलावी लागणार आहेत. सद्यस्थितीत प्रशासन यावर काय भूमिका घेते आणि आंदोलकांची समजूत काढण्यात त्यांना यशस्वी होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. श्रीरामपूर शहरातील अतिक्रमण विरोधी कारवाईचा मुद्दा आता पुनर्वसनाशिवाय शक्य नाही हे या आंदोलनाने अधोरेखित केले आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा.